नमस्कार मैत्रिणींनो, आज पैठणी साडीमधील ब्लाऊजच्या डिझाईनबद्दल बोलणार आहोत. पैठणी साडी ही खूप सुंदर साडी आहे. साडी जितकी सुंदर आहे तेवढीच आपल्याला ब्लाऊजची डिझाईन पण सुंदर असावी अशी सर्व महिलांची इच्छा असते. पारंपरिक पैठणीवर अशा प्रकारचे फॅन्सी डिझाईनचे ब्लाऊज पण खूप सुंदर दिसतात. पैठणीच्या ब्लाऊजला वेगळा लुक देण्यासाठी त्यावर मण्यांचे आणि डायमंडच्या खड्याचे डिझाईन देखील ट्रेंडमध्ये आहेत. तर या व्हिडिओमधील तुम्हाला जर डिझाईन आवडली असेल तर नक्की लाईक करा व शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे वेगवेगळ्या ट्रेंडमधील ब्लाऊजचे डिझाईन घेऊन येणार आहोत. धन्यवाद.